वकील संरक्षण कायदा लागू करण्यात यावा या मागणीसाठी नगर शहरातील वकिलांनी धरणे आंदोलन सुरू केले असून त्या आंदोलनास शहर जिल्हा भाजपच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, प्राध्यापक भानुदास बेरड, सचिन पारखी, ॲडव्होकेट युवराज पोटे, नितीन शेलार, संजय ढोणे, नितीन जोशी, श्रीकांत फंड, अमित गांधी, गोकुळ काळे, बाळासाहेब खताडे, मयूर बोचुघोळ आदी उपस्थित होते. राहुरी येथील वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली, ही घटना दुर्दैवी आहे. गेल्या काही दिवसांपासून वकिलांवर हल्ला होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे वकिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत आपण उपमुख्यमंत्री devendrafadnavis, मंत्री गिरीश महाजन, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना माहिती दिली. शासन वकील संरक्षण कायद्याबाबत सकारात्मक आहे. हा कायदा संमत करण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करू असे यावेळी बोलताना ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितले. तसेच सदर घटनेतील आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही आगरकर यांनी यावेळी केली. या प्रसंगी वसंत लोढा, प्राध्यापक भानुदास बेरड, बाबासाहेब सानप आदींनी आपले मनोगत व्यक्त करून धरणे आंदोलनास पाठिंबा व्यक्त केला. तसेच आरोपींना कठोर शासन व्हावे आणि वकील संरक्षण कायदा व्हावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.